नीट पकड आता तर सुटला तर धडपड होईल. काढलेला आहे आपला खेकडा बाहेर आणि आता त्याचं सध्या आता आंगडे मोडते. ॲक्च्युली ते खूप ताटामध्ये आज गरम गरम गावाकडची नाचण्याची भाकरी आणि ही समोर खेकडी. आणि आता आपण जी आपली खेकडी आहेत ती सध्या आता टाकतोय आतमध्ये.
काय रे
नाही <laughs>
वाटतंय
हम्म बघ आंगडं बघ किती जुना बाळ व्हायची वाटतं.
पाणी वतायला लागेल ना.
नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं गावाकडच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ आपण खास आपला रेसिपीवाला व्हिडिओ आहे आणि आज तुम्हाला एकदम अस्सल गावरान पद्धतीने जी आपली समुद्रातील खेकडी आहेत, जी आपण एक आपल्याला एक सकाळी भेटला आणि एक आता भेटला आणि ॲक्च्युली ती खूप मोठी खेकडी आहेत. त्या खेकड्यांचा तुम्हाला आज गावच्या पद्धतीने आई कशा प्रकारे रस्सा आणि ॲक्च्युली कालवण त्याचं कसं बनवतं आहे ते तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे. चला तर आपण सध्या आता त्यांचे जे आंगडे आहेत म्हणजे त्यांना आपण नांग्यासुद्धा म्हणतो, ते आता नांग्या आई मोडते ते तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे मोडतात ते. ओके बच्चा पकड, नीट पकड आता तर सुटला तर धडपड होईल. हां घे घे वर.
थांब बरं, पकडू दे चांगली, इथं मांदा टाकेल हात पडून.
हां तर तर आईने पहिला काढलेला आहे आपला खेकडा बाहेर आणि आता त्याचं सध्या आता आंगडे मोडते. ॲक्च्युली ते खूप मोठे आहेत आणि तोडायला तेवढे ते जड येतात. सावकाश, नाही तर तो हे करील सुटला तर.
मोडत पण नाही माझ्या नंतर.
<laughs> सावकाश मोडतात का? हम्म.
आता
हा मोठा आहे.
बाहेर पडून झाला.
हम्म, नाही पडणार.
आता हा
तर आता हा आपण सध्या आता आई दुसरा पकडतय. सावकाश. अरे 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 अरे, त्याला ठेव कशात तरी ढाकून. हा आणि मग हा कशात, हा कुठल्या पायाखाली घेणार आज?
थांब त्याला हो ना रे,
मग हो रे काय, त्याला ठेव वाटलेच नाही तर ह्याला आतमध्ये.
तो हने होईल त्याला आता.
हम्म.
त्याहून जड येईल.
हा आता पकडलेला आहे, चांगला शिटावा असेल हा.
झाड चांगलं भरीवात मला वाटतंय.
जाळ आहे ना. हम्म बघ आंगडं बघ किती जुना.
असा धर धर एक असा. हा जो दुसरा आपला खेकडा आहे तो त्या आपल्या खेकड्यापेक्षा पण अजून आंगळे ॲक्च्युली त्याचे मोडायला खूप जड जात आहेत ॲक्च्युली.
मोडत नाही बोला.
केवढा आज बघ झालं.
झालं बघ.
असं पकड दोन्ही हातामध्ये, दोन्ही चांगले मोठे आहेत. आणि आपल्याला हे आता एक सकाळी आपल्याला मिळाला आणि एक आत्ता मिळाला आहे. आणि दोन्ही पण आपले चांगले हाताएवढे आहेत. आणि त्यांच्या तुम्ही आंगडे म्हणजे त्यांना नांग्या पण म्हणतात, ते तुम्ही बघू शकता किती मोठे आहेत. हे बघा,
कोण आहे?
हे दोन तुकडे केलेत आणि सर्व त्या आतमधला चिकन वगैरे सर्व साफ करून आता जेवणाची तयारी. आमची माय
नाही भात व्हायचं. भाजी आहे ना तुला ह्याची? हा कध्या ठेवून तर मग पाच अंदाज चार का काय ते
मध्ये आपण पहिला लसूण, त्यानंतर कांदा आणि आता टाकत आहोत हळद,
हळद,
हळद, तिखट आणि गरम मसाला.
गरम मसाला, आता तिखट
माप टाकलास.
नाही
आणि हा आपला गावचा स्पेशल असा गोडा मसाला ना,
हम्म.
जी खास व्हरायटी असते. चुलीमध्ये भाजलेला आपला कांदा असतो आणि खोबरा, त्यांच्यापासून हा बनवलेला गावाकडचा गोडा मसाला. ॲक्च्युली ह्याच्यानेच खूप छान अशी आपल्या आमटी असते, म्हणजे आपण त्याला कालवण म्हणतो, त्या कालवणाला छानपैकी टेस्ट येत असते.
देवैया
आणि आता आपण जी आपली खेकडी आहेत ती सध्या आता टाकतोय आतमध्ये. टाक आंगडे कमा नाही टाकलंस?
मुंबईनं जागा नाही होणार.
हा नाही होणार जागा, टाक तरी पण अशी जरा काय नाळ व्हायची वाटतं
अजून पाणी ओतायला लागेल ना. राहतील.
राहतील ना.
हम्म.
तर आपली ही जी खेकडी आहेत ती ॲक्च्युली दोन आहेत, पण आकाराने खूप मोठी असल्यामुळे आतमध्ये आपला जो भांडा आहे, आपण ज्यात आपण कालवण बनवतो त्या कालवण त्या कालवण बनवतो त्या भांड्यामध्ये सुद्धा जागा पुरत नाही खेकड्यांना.
पाणी आणता
म्हणजे बघा तुम्ही बघू शकता एकदम कट्टोकट आहेत हे आलेत, जे आपण जे कालवण बनवतो त्याला कट्टोकट एकदम भरलेलं आहे बघा. तर आपण आता प्रॉपर सर्व आपला जे मसाले आणि पाणी टाकून आता आपला आता कालवण आहे ते पूर्णतः रेडी झाले शिजण्यासाठी. आणि आता ज्यावेळेस आता आग खाली आपण चांगल्या प्रकारे केले आणि आता किती टाईम लागेल आई?
होतील लगेच थोड्या टायमान.
थोड्या टायमात, दहा मिनटात <laughs>
दहा मिनिटं नाही लागणार.
मग तर आग चांगली आहे, सो त्यामुळे आपलं कालवणसुद्धा लवकर शिजेल. आणि आपण आता भेटूया डायरेक्ट कालवण शिजल्यावरती डायरेक्ट.
तर आजचा आपला खेकड्यांचा जो मेनू आहे तो फायनली तयार झालेला आहे आणि आपल्या आहे ताटामध्ये आज गरम गरम गावाकडची नाचण्याची भाकरी आणि ही समोर खेकडी.
सो मंडळी तुम्ही पण या जेवायला. आणि आता ॲक्च्युली आपला खेकडा आहे तो खूप मोठा, म्हणजे त्याच्या आंगड्या आहेत ते खूप मोठ्या आहेत आणि एका हाताने आपल्याला ते फोडायला जमणार नाही. सो आपण पण आता ते बघू, आपली जी फुकणी असते फुंकर मारायची चुलीला, किंवा बघू अजून काय जर भेटला दगड तर त्याने मग फोडू आपण आपल्या या खेकड्याला आणि आपण जेवणात आपल्या आस्वाद घेऊ. चला.